काय? अरे 500 नोट. अरे बापरे, कुठून कुठून पैसे येतात?
हो जाकीर हुसेन, या या, उचला लवकर.
हा हा हा, चल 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 चल, पाय
चाल.
माधव भट, हे माधव भट कुठे?
संपलं संपलं सगळं.
काही संपलेलं नाहीये ससरे, तुम्ही जा आणि त्याच्याशी बोला.
सगळं सांगून टाकू.
माधव भट का का उन्हातान्हाचा त्रास देता माणसाला? माधव भट, हे माधव भट, याला नाही सोडणार आता मी.
ओ ओ काका, काका थांबा ना
एकदा हा तर राहील नाही तर मी
घाबरू नका सासरे.
काका, वर ये काका.
गेलं वाटतं. अरे बघ, आलं.
माधव भट कोण मेलं तर सांगितलं होतं फोनवर तू साहेबाला?
कोणी नाही.
ते काय करताय?
कोणी नाही, कोणी नाही.
बघा बघा कसं खोटं बोलतोय, बघा खोटं बोलतोय. अरे तू अर्जुन खरे मेलं तर सांगितलं होतं ना फोनवर?
अहो हवालदार साहेब, त्यांचं काय एवढं मनावर घेता?
अहो पण आमचे साहेब घेतात ना मनावर, त्याचं काय?
ओ काका, आमचे अप्पा आधी असे नव्हते हो, ते वत्सलाबाईमुळे ते असे झालेत.
कोण मग
ती त्यांच्या मनातलं सगळं सांगते.
तेच तेच विचारायला आलोय मी. मनातल्या मनात करताना सगळं मनातल्या मनात फोन कर ना पोलीस स्टेशनला, तेवढं कसं करता येड्याला?
काय हवालदार साहेब, खरं तर ती बॉडी अण्णा महाराज, अण्णांनी लावला लावला. काय सांगतो हे? काय नाही, अहो तो तुम्ही काय बोलताय, तो काय सांगतोय काय कळत नाही, गोंधळ मारतोय माझा.
आता सगळं कळलं तुला.
अहो
आणि माधव भट, अर्जुन खरे कुठं मेला दाखव मला, दाखव मला.
अहो हवालदार साहेब, हळूहळू, वय झाले त्यांचं.
हे घे, चल तिकडे उभा राहा, दाखव मला. थांबा, बघा बघा तुम्ही पण आहे का, आहे का इथं अर्जुन खरे आहे का इथं? बघा ना, आहे का?
नाही हो.
मग कसं म्हणतो हा बघ, आहे का? हे येड्या तुझ्यासाठी चाललंय हे सगळं. हो चल तिकडे, चल तिकडे.
ओ काका थांबा ना काका, ऐका.
हा अर्जुन खरे आहे का?
नाही का
हा येडा महाराज आहे, अण्णा महाराज आहे.
हा हा,
वरती कोण आहे?
अर्जुन खाडे?
हो वर आई उभे आहेत.
कोण आहे? हे विनोद नाही, ऑन ड्युटी एकदम सिरियस. वरती किती खोल आहेत?
दोन बेडरूम्स आहेत, एक अप्पांची एक आईची. आणि अप्पांच्या
कपडे.
दोन. आप्पाई, अरे चला वरती, चला वरती, चला.
साहेब साहेब, बेडरूम मध्ये काय बघण्यासारखं? एक बेड आहे, वर दोन उशा आहेत.
अहो हे मला माहिती आहे.
नेमकं त्या खाली अर्जुन खाडे.
बघा हे डोक्यातलं कोण काढणार आहे? अरे मनातल्या मनात आहे ना, ट्रीटमेंटचा भाग आहे, सगळं काढलं पाहिजे ना बाहेर. उन्हातानाचा फोन करतो, त्रास देतो. चाल सॉरी, चाल
आई बेडरूम कडे येत आहेत.
अण्णा महाराज वाचवा आता, अण्णा महाराज.
बघ बघ, आहे का बघ बघ, बेडरूम मध्ये बघ, आहे का अर्जुन खडे?
सांभाळ हळू. हो हो म्हातारा. अहो काय करताय?
आहे का?
हा
सांगा ना मला, आहे का इथं अर्जुन खडे?
नाही.
बघा बघा, काय लाज आहे त्याला, आहे का?
हा
आमच्या झोपा उडवतो आणि स्वतः मात्र मजा झोपतो. बघा आहे बघ, हा हे खाटेखाली बघ, आहे का अर्जुन खडे? खाटेखाली बघ.
नाही नाही, खाटेखाली
नको.
का नको?
कोणी नाही आहे खाटेखाली.
बघू दे ना मला, बघू दे, आहे का? नाही नाही, दाखवतो ना. येडच काय हे बघा बघा,
अहो नको.
संपलं सगळं.
कोण आहे खाली?
कोण आहे खाटेखाली? खाटेखाली कोण?
संपलं सगळं.
हे कोण आहे खाटेखाली? ताई, सांगा ना.
खाटेखाली कोण आहे ते मला काय माहिती?
घंटा नका ना वाजवू ताई.
बबनराव, सांगा ना कोण आहे ते.
हा आशू, सांग तू.
हं? मला काय माहिती, मी नव्हते ना, खून होता ना.
काय काय बोलले?
हा हा हा, मनातलं.
मनातलं बोलायचं नाही, खरं काय ते सांगायचं.
हा, कळलं आशू?
मी सांगू का?
माधव भट, तू गप्प बस.
हा.
बबनराव, सांगा तुम्ही, कोण आहे खाटेखाली?
हा. हा, मी हे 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 डॉक्टर आहेत ते.
डॉक्टर?
हा.
खाटेखाली काय करतात डॉक्टर?
ते काटेखाली ते दिसत नाही काय, झोपलेत ते.
झोप. हे असं डोळे उघडे ठेवून?
हो, काय काय माणसं डोळे उघडे ठेवून झोपेत चालतात सुद्धा.
हा, खरे खरे खरे, मला सुद्धा सवय डोळे उघडे ठेवून झोपायची.
हा?
मी असं झोपतो. ऑन ड्युटी कळत नाही ना कुणाला. विनोद नाही, ऑन ड्युटी एकदम सिरियस. हा हा, सांगा, हे असे कपडे घालून का झोपले?
अरे हा डॉक्टर नाहीये, हा अशिक्षित माणूस आहे. भेंडी अर्जुन खाडे.
अर्जुन काळे आईला मातो, याला बाहेर घेऊन जा.
हा
माझ्या हातून काहीतरी होईल, बाहेर घेऊन जा याला.
हा हा हा, चला सासरे, चला चला बाहेर, चला चला, जाऊ तुम्ही, जा बाहेर सासरे, आई घेऊन जा त्यांना, जाऊ दे बाहेर.
अप्पा, चला अप्पा.
बिचारा डॉक्टर.
अहो,
मला सांगा, हे डॉक्टर खाटेखाली काय करते?
सुचू द्या जरा.
काय म्हणलं?
काय घरात धिंगाणा चाललं हो, पटकन सुचत नाही ना.
हा, काय
काय हे उद्या दुबईला जाणार आहेत.
इथून फ्लाईट सुटणार आहे का? विनोद नाही, ऑन ड्युटी एकदम सिरियस. हा, सांगा.
काय माहितीये का, हे लय मोठे इंटरनॅशनल लेवलवरचे डॉक्टर आहेत.
असं
अमेरिकेवरून आलेले आहेत.
हे असं?
गावठी कपड्यांवर जाऊ नका, त्यांच्या ट्रीटमेंटचा भाग आहे म्हणून तसे कपडे घातलेले आहेत त्यांनी.
अच्छा अच्छा.
अहो, ट्रीटमेंट करताना आमच्या सासरे त्यांना अचानक काल रात्री अर्जुन खाडे समजायला लागले.